नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर एक आल्यासंबंधित 2-3 स्क्रीनशॉट आपल्याकडे आले होते, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आले व्यापाऱ्यांचे जे स्क्रीनशॉट आले ते 2200 ते 2800 रुपयापर्यंत खरेदी दाखवते. त्याच्यामध्ये सुपर क्वालिटीचा माल ह्या 2200 ते 2800 रुपयापर्यंत खरेदी केला जाईल. तर हे स्क्रीनशॉट आपण भरपूर शेतकऱ्यांसोबत शेअर केले. शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती टाकले आणि शेतकऱ्यांना त्याची माहिती हो, कारण की काय असतं, भरपूर शेतकऱ्यांना अजून माहीत पण नाही की नेमके रेट वाढले की नाही वाढले. आणि काय होतं आहे की व्यापारी आता थोडं रेट वाढल्यामुळं जे झालेले सौदे ते सौद्यामध्ये पण कोणी कॅन्सल करत नाही, माल काढायला सुरुवात करतात आणि भरपूर शेतकऱ्यांना माहीत नसतं. तर भरपूर शेतकऱ्यांना आपण ह्याच्यातनं अवेअरनेस देत असतो. शेतकऱ्यांमध्ये फास्ट गतीने मेसेज पसरायला पाहिजे, कारण की काय असतं, चर्चा झालेली पाहिजे शेतकऱ्यांसोबत एकमेकांची की आले बाजाराची काय स्थिती काय नाही. कारण की काय असतं शेतकरी मित्रांनो, आले बाजारामध्ये नुकसान खूप मोठं होत असतं तुमचं. कारण की जो मालाची क्वांटिटी जर बघितली तुम्ही तर खूप जास्त मालाची क्वांटिटी निघते. मालाची क्वांटिटी जास्त निघल्यामुळं नुकसान पण हे उच्च प्रतीचंच असतं. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस पण आले देण्याचा जर निर्णय घेत असणं आपण, तर त्याची चौकशी करणं खूप गरजेचं आहे, व्यवस्थित चौकशी करणं खूप गरजेचं आहे. कारण की काय असतं, आपलं नुकसान झालं नाही पाहिजे हा आपला त्याच्यामागं हेतू पाहिजे, किंवा आपल्या शेतकरी मित्राचं पण नुकसान नाही झालं पाहिजे हा आपला त्याच्यामागं हेतू पाहिजे. कारण की बाजार हा तेजीत येतो, 400-500 रुपयाचं 1000 रुपयांना तेजी येते. ज्यावेळेस आपण 100 क्विंटल माल देतो तर जवळपास नुकसान हे लाखामध्ये असतं, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभावामध्ये आज आपल्याला 2-3 शेतकऱ्यांना फोन आले होते आपल्याच गावामध्ये. तर कालच आपण 1-2 व्यापाऱ्याला माल दाखवला, त्यांनी 2000 रुपये सांगितला, पण आपण त्यांना थोडं थांबण्याचं सांगितलं की तुम्ही 2-3 दिवसातून थांबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आज 2200 रुपयाचा फोन आला त्यांना ॲक्च्युली की आपण 2200 रुपयांना तुमचं पूर्ण सुपर माल खरेदी करू आणि 800 रुपयांना खराब मालाची खरेदी करू. तर शेतकरी मित्रांनो, जर ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची चांगली सोय असेल किंवा ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची आता समजा टंचाई असेल, तर त्या शेतकऱ्यांनी जर पाण्याची टंचाई असेल तर ह्या 1-2 दिवसामध्ये आपल्याला भावाचं जर तेजीत आली चांगली 2500-2600 रुपये भाव आले तर आपल्याला देण्यास काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण योग्य निर्णय घेऊन आपला माल देऊ शकतात. कारण की नंतर जर तुमचं मालाचं पाण्याची जर टंचाई भासायला लागले तर आपल्या मालाचं पण वजन कमी होतं. आणि जो आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की टेम्परेचरनं वरचा माल हा खराब व्हायला लागतो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची टंचाई जर नसेल तर त्या शेतकऱ्यांनी थोडा अजून भाववाढीचे पण वाट बघितलं चालतात, किंवा ज्या शेतकऱ्यांकडे 2-2 3-3 प्लॉट असतील त्यांनी त्याच्यातला एक एक प्लॉट देण्यास काहीच हरकत नाही शेतकरी मित्रांनो. कारण की हा जर भाव आपल्याला टप्प्याटप्प्याने जर प्लॉट दिले तर आपण हे मार्केटचे भाव कंटिन्यू टिकू शकतो आणि भावामध्ये तेजी आणू शकतो. कारण की शेवटी माल देणं हे आपल्या हातात असतं आणि आपण जर टप्प्याटप्प्याने माल सोडला तर मालामध्ये नक्कीच तेजी येते.
एकदम जर आपण जास्त प्रमाणात माल द्यायला लागलो तर परत मंदी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे जर टप्प्याटप्प्यानं जर आपण माल दिला तर आपल्याला या गोष्टीचा नक्की फायदा होऊ शकतो भाववाढीचा. आणि भाव काही जास्त वाढले नाही, म्हणजे जिथून भाव कमी झाले होते परत तिथंच भाव गेलेले. तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे शेतकऱ्यांचं टार्गेट होते ते 7,000 ते 8,000चं होतं, पण सध्या बरेच.